याचा नंगा नाच आता पूर्ण महाराष्ट्रभर पुन्हा चालू झालेला आहे. आणि याचा नंगा नाच चालू झाल्यामुळं काय झालं माहिती का, याच्या पेड टीमला, जरांगेची पेड टीम जी आहे ना या गायछापची, तर याची जी पेड टीम आहे ती आता पुन्हा ऍक्टिव्ह झालेली आहे. पेड टीमच्या अकाउंटला कदाचित त्यांचं जे काय आहे ते टाकण्यात आलेलं असेल आणि आता पुन्हा पेड टीम जी आहे ती सतर्क झालेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये आता त्यांचं काम चालू झालेलं आहे. मला ट्रोल करण्याचं काम, मला फोन करून त्रास देण्याचं काम, तर ह्याच्या ज्या पेड टीमने आहे ते चालू केलेलं आहे. तर ए उसनळ्या हो, पुन्हा एकदा सांगते, कसं आहे माहिती का, मी वारंवार सांगते रे, आता तुमच्या आईने लफडे घातलेत आणि तुम्ही माझ्या अकाउंटला येऊन जर तुमचा बाप शोधत असाल, तुमचा बाप कुठं माझ्या अकाउंटला येणार आहे का? तुमच्या आईला विचारा, मला फोन करू नका. हा, नाहीतर तुमच्या आईने कुणाला ठेवलं होतं का, तुमच्या आईला कुणी ठेवलं होतं, त्याचं उत्तर मग मी देत असते बरं का. तर चला हरकत नाहीये, याचा नंगा नाच पुन्हा चालू झालेला आहे. काय त्या बच्चू भाऊच्या तिथं जाऊन लंब्या लंब्या हाकतो आणि काय त्या मारतो ना, आपण दिलेला शब्द, आपण शब्दाला लय बक्को बरं का. हा बच्चू भाऊ, आपण शब्द दिला ना भाऊ, हा मग तुम्ही माणसाने पोरग, ए तुझ्या मायला तुझ्या, तू कोणचं पोरग आहे म्हाताऱ्या, ए चार चार काढून बसला, ते पोरं झाले एवढे मोठे, म्हणतो बच्चू भाऊ, भाऊ तुम्हाला माहिती हे पोरगा लय येडं. ए तू पोरगा, हा पोरगा आहे, हा स्वतःला पोरगा समजतोय. अग बाई, ए अठरा वर्षाचा पोरगा तू, बंडल छाप. म्हणून आपण असं एक इंच भर पण सुटत माग सरत नसतो. अरे तू किती वेळा माग सरलाय ए छपरी, एक नंबरचा छपरी तू महाराष्ट्रातला, आणि म्हणे आपण माग सरत नसतो. त्या बच्चू भाऊला पण माहितीये तू काय ते, उगाच तुझा अपमान करायचा म्हणतो नाही येऊ दिलं, तू तर पक्का डोक्यात आहे त्यांच्या. ते बच्चू भाऊची तुझी कुठंच नको लावू बरं का, ते लय महान व्यक्तिमत्व आहे, सर्वसामान्यांचा मसीहा आहे तो व्यक्ती आणि अगदी खरंच झोपडीतनं वर आलेला आहे. त्यामुळं तुझ्या तर ना मी घोडे लावत असतो म्हणे, कचा कच. <laughs> तुला कचा कचच लावलेले आहेत लोकांनी चांगले. तू बघ तुझा तमाशा. हे चल, हे काही नाही छपरीगिरी याची. आणि आजपासनं आरक्षणाची सुनावणी चालू झालेली आहे. हे सरकार जे आहे हे कायदेशीर सरकार आहे आणि कायद्याने आपल्याला आरक्षण मिळणार आहे. या मूर्खाच्या, या छपरीच्या, या बिनाक्कलच्या, या तंबाखू छापच्या नादी लागू नका. हे गांजाड आहे, हे चिलम फुकय, याच्या नादी लागू नका. मी मागही सांगितलं, याचं पोरग एरोप्लेननी, हा हेलिकॉप्टरनी, तुम्ही टाक पन्नास मार्की आणि पळ याच्या मागे. सोडा रे सोडा, बरबाद केलं याने तुम्हाला, सोडा. कुठे बेवड्याच्या नादी लागलात, नाईन्टी छाप. त्यामुळं याच्या नादी लागू नका, याच्या भूलथापांना बळी पडू नका. आणि नाही पडत याच्या भूलथापांना बळी पडणारी सगळी शरद बाबांची गँग. हा, याच्या माग पळणारी अख्खी शरद बाबाची गँग, बाकी कुणाला काही घेणं नाही, लक्षात ठेवा. हा, बाकी कोण याच्या माग पळायला मोकळं नाही. लोकांनी ओळखून घेतलंय हा काय काय आहे ते, लोकांना सगळं माहिती आहे. ह्याची पात्रता काय आहे ते, काय याला ज्ञान किती आहे ते सगळं माहिती. पुन्हा छत्रपती होणे नाहीत, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होणे नाहीत, लक्षात ठेवा. झाले. हे असले येणार छपरी आणि मारून जाणार. तोंडाने बोलतोय तो, ह्यांच्या आईला कच्चा कच्च घोडे लावले म्हणतो मी. कुणाच्या? जे त्याच्यासोबत हिंडतात त्याच्या, बरं का. बाकी कुणाला काही फरक नाही. चल तुझ्या तर बिनगाळ्या शिलम तोंड्या हले चाललंय सांग बकऱ्या वळ्या. तुझं लय झालं रे गणित, आता सोडवतील सगळे. नियोजन करतोय तो, नियोजन बैठक. झिपरा, याचं नवीन नाव झिपरा. ए रे झिपऱ्या, या झिपऱ्या त्या झिपऱ्या धरून याला हलवा चांगला गादा गादा गादा. येडी लोक पळतात त्याच्या माग, मूर्ख. येड्यात काढलं त्यांनी तुम्हाला, येड्यात. हिंडतो हा चांगला मस्त आहे सुटबुटात. ना शिक्षण, ना ज्ञान, ना सामान्य ज्ञान, ना जनरल ज्ञान, ना कुठलंच ज्ञान.
पायात बूट दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास, ए मज्जा मस्त. पोराला पण त्याला पण अख्खं घरदार, विषयच नाही काय. आणि हा चालला दुसऱ्याची मापं काढायला. आणि मी म्हणतो एक इंच भर पण मागं हटत नसतो. बच्चू भाऊला गरजच नाही तुझ्या सपोर्टची. अखंड महाराष्ट्र त्यांच्या मागं, अखंड महारा महाराष्ट्रातले शेतकरी बांधव त्यांच्या मागं खंबीरपणे उभे आहेत. तू नको तुझं शेपूट हलवू आता त्यांच्या पुढे जाऊ. काही गरज नाही तुझ्या शेपट शेपूट हलवण्याची. बच्चू भाऊला माहिती आहे तू काय आहे ते शेंबड्या. आता मीडिया तुझ्या पुढे जाई येत नव्हती ना, म्हणून तुला आता बच्चू भाऊच्या तिथे जाऊन फुटेज घ्यायचं होतं, फुटेज माईक हातात घेऊन ते घेतलंय तू. हो, एकोणतीस ऑगस्टला तो जात नसतो, ते भीती दाखवतो फक्त, येऊ का येऊ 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 असं करतो फक्त. मी उभेच करीन, मी यावच करीन. ते इलेक्शन आलं ना की त्याला आपलं नाचवतात. इलेक्शन आलं की बरोबर ते मुंबईला जाईन आणि दिल्लीला जाईन आणि अमक्याला जाईन, ढगात जातो काय मुंबईला जातो, ढगात जा ढगात. येड्याचा बाजार. याचं असं झालं ना, <laughs> मुंबईत गोंधळ आणि शहागडला मुजरा. धमक्या द्यायच्या मुंबईत गोंधळ घालन आणि शहागडच्या ऑफिसला मुजरा करायला बायका बोलवतो. खेर करतोय. हरकत नाही, कोणत्याच गोष्टी लपून राहत नसतात, याचं पण बाहेर येईल. आगे आगे देखो होता है क्या. मस्त मजेत अमोल दांडगे दादा, छान तब्येत अगदी ठणठणीत कशी दिसते, छान आहे. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहेत त्यामुळे तब्येत काय मस्तच आहे. आणि आवर्जून आज एक विषय सांगायचा आहे की एक विषय आपल्याकडे आलेला होता आणि त्या विषयासाठी मी आज गेले होते पुण्यामध्ये. एका महिला भगिनीला फसवण्यात आलेलं आहे. त्यांनी तिचं जर ते घेतलेलं आहे ते रिटर्न दिलं तर बरं, नाही तर महाराष्ट्रामध्ये एक चेहरा असा ओपन करणार आहे की त्या चेहऱ्याने आणखी किती जणांना फसवलं, तो चेहरा पुढे आल्यानंतर खूप लोक पुढे येणार आहेत. तर लवकरच तेही कार्य आपण पूर्ण करणार आहोत. स्वामी कृपा, thank you so much. Swami कृपा एक जीवन कथा. अरे वा, तुमचं बोलणं खूप छान. धन्यवाद, धन्यवाद. शक्ती आहेस तू महाराष्ट्राची रणरागिणी. ओ अमोल दांडगे दादा, खूप धन्यवाद. त्यामुळं महाराष्ट्रातल्या अखंड हिंदुस्थानातल्या अखंड महाराष्ट्रातल्या हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, या बेवड्याचं ऐकून नुकसान केलंय आपण खूप, त्यामुळे आता पुन्हा करू नका रे. यावच करीन आणि त्यावच करीन आणि ह्यावच करीन आणि बघत आता आणि संपवीनच आता आणि अरे असेच पाडन तसेच उलता तिलता दुमता करून टाकला याला.